नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला खूप सुंदर असं नदीला लागून आमची नारळ सुपारीची बाग आहे त्या संदर्भात माहिती सांगणार आहे. आपण बघता नदीचा व्यास केवढा मोठा, एकदम मोठं फ्रंटेज असलेली आपली ही नदी आहे. सुंदर अशी ही आपली नदी आहे. इथे तुम्ही बोटिंग ॲक्टिव्हिटी करू शकणार आहात. इथे तुम्ही ह्याला बोट्स, वॉटर स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटी सगळ्या करू शकणार आहे. अशा लोकेशनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. राईट साईडला ह्यांना हायवे आहे, समोर ब्रिज आणि लेफ्ट साईडला आपली प्रॉपर्टी आहे. सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे. सुंदर डेव्हलपमेंट करू शकता. फार्म हाऊससाठी, विलासाठी, ह्यांना बंगलो स्कीमसाठी, प्लॉटिंगसाठी किंवा तुमचं ह्यांना ॲग्रो टुरिझमसाठी अप्रतिम अशी प्रॉपर्टी आहे. Konkan चं डेव्हलपमेंट खूप सुंदर पद्धतीने, खूप फास्ट पद्धतीने चालू आहे. तिथे अशा प्रकारची प्रॉपर्टी आपल्याकडे असणं खूप नशीब लागतं. राईट साईडला ही तुम्ही बघता की हायवे आहे, समोर आपला ब्रिज आहे आणि लेफ्ट साईडला आपली सुंदर नारळ, सुपारी, केळी आणि वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये असलेल्या फळझाडांची आपली ही टोटल 88 गुंठ्याची आपली ही बाग आहे. 88 गुंठ्याची ही आपली बाग आहे. वाडी वस्ती जवळ असलेली प्रॉपर्टी आहे. नदीला लागून, समोर रोडला लागून आपली ही प्रॉपर्टी आहे. संपूर्ण मोठी मोठी नारळाची आणि सुपारीची झाडं आहेत तिथे. साधारण 30 ते 35 वर्षाची मोठी झाडं असलेली प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये एक विहीर आहे, समोर रोड आहे, अशी ही प्रॉपर्टी आहे. इथे तुम्हाला कितीही तुमचं म्हणजे 20 गुंठा, 20 गुंठा, 20 गुंठा प्रॉपर्टी घ्यायची असेल तरी तुम्ही इथे घेऊ शकणार आहात किंवा तुम्हाला इथे 5 गुंठा है ना, 10 गुंठे अशी प्रॉपर्टी पाहिजे असेल तरी घेऊ शकताय. तुम्ही समोर बघताय की समोर रोड आहे, हायवे आहे आपला, नदी आहे आणि इथे ह्यांना राईट साईडला आपली ही ब्रिज आहे. परत एकदा बघा, समोर हायवे आहे, जो मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे, समोर ब्रिज आहे. इथनं आपण आपल्या प्रॉपर्टीकडे येतो. त्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला 5 गुंठे प्लॉट पाहिजे असेल तरी आम्ही इथे तुम्ही देऊ शकतो आहे, आम्ही तुम्हाला देऊ शकतो आहे. तुम्हाला इथे 10 गुंठे प्रॉपर्टी पाहिजे असेल तरी आम्ही तुम्हाला इथे देऊ शकणार आहात किंवा तुम्हाला इथे 20 गुंठा प्रॉपर्टी पाहिजे असेल तरी आम्ही तुम्हाला इथे देऊ शकणार आहोत. तर अगर अशा सुंदर प्रॉपर्टी, अगर तुमचं फार्म हाऊस तुम्हाला बांधायचं असेल तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि अधिक डिटेल्ससाठी तुम्हाला माझ्या खालतील दिलेल्या नंबरला कॉल करा, 8806668899 आणि ही प्रॉपर्टी व्हिजिट करून, व्हेरीफाय करून लवकरात लवकर विकत घ्या. धन्यवाद.